बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची. चला आता आहे ना मस्त आवरून झालं. गोट्या, ए गोट्या.
आ,
अरे काय पाहू राहिला?
कुठं काय मालकीन बाई?
कुठं काय?
काय नाही.
डुकू डुकू पाहतोय आणि म्हणतो कुठं काय?
नाही नाही, तुम्ही साडी बदलताय ना.
अरे ये ना मग मधी.
नाही, नको नको, परत येतो मी. नका नका मालकीन बाई, तुम्ही साडी घालताय ना.
अरे साडी घालते म्हणून काय झालं, ये ना इकडं.
नाही, चांगलं वाटत नाही ते. येतो मालकीन बाई परत.
हा ये ये. काय हा गोट्या माझेले, हं? इकडं ये म्हणले तर लगेच तुरु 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 पळून गेला. हा जसं काही लगेच आता याला मी काही काम सांगणार होते. याच्यासाठी एवढं गाणं म्हणते, नटते थटते, पण याला इतका माज आहे ना. हाय तर एवढा एवढासाच आहे, पण लय माज आहे याला. हं? पण काय करू आता, मालक इथं राहत नाही. तो जरी आहे ना एवढा एवढा, पण मला ना लय आवडतो गोट्या. मी आहे ना याच्यासाठी काहीतरी करणारच आहे. मी पण माझं डोकं लावते आता काहीतरी. हा तसं काय हा माय जाळ्यात येणार नाही. वा रे वा गोट्या, तुला काय वाटलं? हं. थांब आता आहे ना मालकाला फोन करते ना. ते तर काय कधी कामाच्या याच्यामध्ये फोन सुद्धा करणार नाही मला. हॅलो, अहो काय तुम्ही कधी येणार आहे? काय कर 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी, लग्न झाल्यापासून तुमचं तेच चालू आहे. मला इथं आणून ठेवलंय ना, तू स्वतः तिकडे जाऊन बसले. हा पैशासाठी, कामासाठी, पण बायकोचा विचार करा ना थोडा. मग इथं मला किती आठवण येते तुमची माहिती आहे का? हा तुम्हाला पण येते, मग येते तर या ना मग. वेळ नाही? बरं ठीक आहे, नाही वेळ तर नका येऊ, राहते मी एकटीच. तुम्हाला काही गरज नाही ना माझ्या भावनांशी. तुम्हाला फक्त तुमचं काम पाहिजे, पैसा पाहिजे. हा माझ्यासाठीच करू राहिले पैसा, तुम्ही कमवू राहिले. अहो पण माझा पण विचार करा ना. मला रोज तुमची आठवण येते, तुमच्या आठवणीत अशी झुरू झुरू राहिले मी नुसती. हा म्हणजे 6 महिन्यांनी येणार? ठीक आहे, ठेवा. माझ्याशी बोलूच नका तुम्ही आता. हा, ठेवा. 6 महिन्यांनी येणार म्हणा. इथं बायकोला आठवण येते, त्याचं काही नाहीये. काय करू मी आता? या गोट्याशी बोलायला पाहते तर हा गोट्या बी लई फुगलाय आता. ठीक आहे ना, मी तुला काहीतरी करतेच, थांब आता. मला आता डोकं चालवल्याशिवाय ना पर्याय नाही. हं. अगं आई ग, आई आई, काय करू आता? अरे बापरे, पाय मोडला माझा. गोट्या, अरे ये गोट्या.
ओ मालकीन बाय.
अरे कुठे आहे रे तू?
इकडे गॅलरीत आहे.
आई आई, अरे गॅलरीत काय करू राहिलं? तिथं काय तो मुडदा बसू राहिला का तू? आई.
काय झालं मालकीन बाय?
आई ग, अरे गोट्या, मी लई जोरात पडले ना रे बाबा, पाय मोडून गेला ना माझा.
पडला काय?
हा ना, ये ना लवकर.
आलो आलो.
आला का?
आलो आलो.
ये ये.
आलो.
येऊ राहिला गोट्या. आई आई ग, आई ग, आई ग, अरे लवकर ये रे बाबा.
आलो ना, एकच मिनिट. मालकीन काय आवाज देऊ राहिले? हा, काय झालं काय माहिती बाबा. चला आपण जाऊन तरी बघू काय म्हणते मालकीन. अरे बापरे, मालकीन फुटली वाटत.
अरे आला का?
आलो आलो मालकीन बाय.
आला आला गोटे. आ, आई आई ग.
काय झालं मालकीन बाय?
अरे काय झालं म्हणून काय विचार राहिला? पडले मी तर पाय माझा मुरगाळा आहे. आई गं.
तरी तुम्हाला म्हणत होतो वल्ले पाय घेऊन येत जाऊ नका जास्त.
जास्त बडबड नको करू. आई आई, आता मला उठता येईना का बसता येईना. ने ना मला तिथं आता बेडवरती.
आणि नेता ना त्या.
आई.
हात दे.
आई, आई गं.
हळू हळू.
अरे गोट्या.
आ.
अरे नीट धर ना बाबा हात.
हात धरलाय ना हात.
अरे इकडे धर ना वरती.
इकडे हात धरला.
आई आई ग.
हळू हळू हा. I, I, पडल पडल मालकीन बाय.
आई गो. आ, आई.
मालकीन बाय, लय पाय दुखतोय ना?
अरे बाबा, चालताच येऊ नाही राहिलं.
मग एक काम करा.
हा?
डॉक्टरकडे चला बरं.
डॉक्टर कडं?
आ.
नाही नाही, राहू दे, थांब. आई आई.
बस.
आई गं.
बसा इथं बरं.
बापरे.
बसा.
घडीभर बघते ना आता.
आपण एवढं दुखतंय म्हणलं आपण डॉक्टरकडे जाऊ ना.
अरे हा दुखतंय. अरे गोट्या, मी काय म्हणते, एक काम करतो का तू?
हा. काय?
जरा माझं पाय चोळून देणार आहे.
हा, पाय चोळून देऊ?
हा, देतो का रे गोट्या?
पाय पाय चोळून देऊ का?
आ.
बरं, देतो देतो देतो.
हा?
पाय चोळून.
देतो का?
देतो देतो.
आई आई ग.
I, I ग.
आई ग.
काय खरं नाही, बघू पाय.
अरे बाबा, ई, एवढा सुजला भरा भरा पाय.
मालकीन बाई.
हा.
कुठं सुजलाय पाय?
हा, नाही का?
नाही, अजिबात सुजलेला दिसेना कुठं.
हा, म्हणजे सुजत चाललाय, सुजत चाललाय. आ.
आता त्यो पाय सारखा दिसतोय, यो पाय सारखा दिसतोय.
हा का?
हा.
अरे पण आतून आतून तुटलाय ना तो, आतून असा कटकेन मोडला.
आतून मोडला का?
हा, तुला काय वाटलं?
कुठं मोडला, इथं?
ऐक, तुटलाय ना इथंच कुठं तरी, म्हणजे हा इथंच इथंच.
हा? इथं?
हा, थोडा चोळून देणार बाबा. नुसता काय पाव राहिला भूतासारखा.
हा, ही काय चोळत ना.
हा.
चोळत ना हे काय.
हा.
बरं वाटतंय का आता?
अरे गोट्या, तुझ्या हात ना बाबा एखाद्या मऊ मऊ असं कापसासारखे रे, असे मऊ लुसलुशीत आहे.
हा. हा. कापसासारखे?
हा.
ते आता पाण्यात हात धुतला ना म्हणून मऊ वाटत असेल.
हा. हा का?
हा.
आई आई ग.
काय काय झालं, दुखतं का जास्त?
अरे थोडं वरती चोळ ना, एवढं एवढं काय चोळू राहिला, खालच्या खाली नुसता असा चोपडू राहिला.
आ, तुम्ही नक्की कुठं दुखतंय ते सांगा ना मला.
ह्या काय इथं.
इथं का?
अजून थोडं वरती.
अजून?
अजून थोडं वरती.
मालकीन बाई, तुम्ही नक्की सांगा बरं का कुठं दुखतंय. तुम्ही वरती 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 करून तुम्ही आहे ना पूर्ण साडीवर घेत चालला हळूहळू.
साडी?
हे काय आहे मग आता?
नाही नाही.
हा, अशा असे ठेवा.
हा.
हा.
हा आ, अरे बापरे.
हा, बरं वाटतंय ना?
हा हा, ये ये वरती, ये वरती.
हा, वरती.
हा, म्हणजे इथं हा.
हा, इथं.
आई गं. गोट्या.
हा, बरं वाटतंय का मालकीन बाई?
हा रे, लय छान वाटलं बाबा, तू चोळून दिलं ना.
हा.
आता थोडं बरं वाटतंय मला.
बरं वाटतंय ना?
हा.
हा.
गोट्या.
हा.
तुला एक विचारू का रे?
काय हो मालकीन बाई, विचारा की.
बघ ना.
काय?
तुझा मालक इथं राहत नाही, तुला माहिती आहे ना?
हा, ते कामाला बाहेर गेलं ना.
ते 8-8 महिन्यांनी येते ना, 6-6 महिन्यांनी.
हा.
तर माझी नुसते अशी चलबिचल होऊन जाते रे. मला जीवाला अशी चैनच पडून नाही राहिली. मला नुसती मालकाची आठवण येते.
मालकाची आठवण येते? मग मालकाला फोन लावा ना.
लावला होता ना.
मग?
म्हणलं कधी येणार आहे, मला म्हणे मी नाही येणार लवकर, 6 महिने.
6 महिने ना?
हा.
हा, मग त्यांना सुट्टी भेटत नसेल मालकीन बाई.
अरे पण तुला कळतं का गोट्या? अरे माझ्या भावनांचा मालक विचारच करती नाहीये. तुला एक सांगते, तू तरी माझ्या भावनांचा विचार कर ना थोडा.
काय हो? होय मालकीन बाई, कसल्या भावनांचा मी काय विचार करू?
हा. अरे बघ ना गोट्या, इकडे मी तुला एक सांगते का.
हा. काय? हा, सांगा. मालकीन बाई.
ठीक आहे ना? करशील माझ्यासोबत असं?
नाही हो मालकीन बाई, ते चांगलं आहे का तवा? हा, नाही नाही.
अरे, काय बोलू राहिला गोट्या तू?
हा, मालकीन बाई, मी तुमच्या घरी अन्न खातोय, त्या अन्नात माती कालवायची का?
अरे ठीक आहे ना, तू आमच्या घरचा नोकरच आहे ना. काय झालं?
हा.
माझ्या भावनांचा थोडा विचार कर ना. मी तुझ्याजवळ शब्द टाकला कारण तू आमच्या घरात असतो ना. आणि एक ऐक ना, मला तू खूप आवडतो अरे गोट्या.
पण मालकीन बाई, ते मला आहे ना असलं आवडत नाही आणि योग्य वाटत नाही.
हा.
हा, हात सोडा बरं.
अरे थांब ना.
नाही नाही नाही, तुम्ही हात सोडा.
अरे.
मला काम पडलेत. हा, काम पडलेत, मी नाही.
बाई, काय माझं या गोट्याला, हं? लगेच निघून गेला, लगेच म्हणतो मला काम आहे. काय करू मी आता? एक दीड दमडीचा नोकर सुद्धा मला नकार देऊ राहिला, तो सुद्धा माझ्या भावनांचा विचार करीना. बर ठीक आहे, तू निघून गेला ना, बघते मी तुझ्याकडं. ठीक आहे. हं?
काय बाबा मालकीन आहे, हा खुशाल माझ्या कानात म्हणते, हा मला शरीर सुख देशील का? हे पटलं का मालकिनीला? हा, त्या मालकाचा विश्वासघात करायचा का आपण? नाही नाही बाबा, आपल्या तर बुद्धीला पटत नाही. आपल्याच्याने हे काय जमणार नाही. हा, हे काय चांगलं आहे का तेव्हा? मी सगळं काम करेन, पाहिजे तर अख्खा घरातला पसारा खाली नेऊन परत वर आणून देईन, पण हे नाही बाबा जमणार आपल्याला. हे मालकिनीला तर पटलं पाहिजे. मालक खुशाल परदेशात गेलाय आणि मालकी खुशाल मला म्हणते काय नाही मला शरीर सुख दे म्हणून. हे माझं तर डोकंच फिरलंय मालकिनीवर. जाऊ दे, आपण आपलं काम तर करू. चला, पसारा पडलाय, पसारा आवरून घेतला पाहिजे. जरा साफसफाई केली पाहिजे. जीवात जीव घुटमळ, तस प्रीतीच वाटतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ, गण बघून दुश्मन जळ, वर ढगाला लागली कळ. अरे फोन का कुणाचा वाजायला लागला? फोन कुणाचा आलाय? हा, हॅलो, हा बोल ना तायडे. आ, काय म्हणालीस? पैसे पाहिजेत आत्ताच्या आत्ता? पण कशासाठी? ऑपरेशन करायचं? कोणाचं? आईचं? काय झालं आईला? अरे तू मला नीट सांग बरं का, काय झालं? हा, माझं काय खरं नाही, माझ्या पायात जीव राहिला नाही. डोक्याचं ऑपरेशन करायचं डॉक्टरने सांगितलं. बरं बरं, तू काळजी नको करू, मी आहे ना बघतो मालकीन बाईला जरा विचारून. हॅलो, हा तुझा दवाखान्यात मी मालकीन बाईची गाठ घेतो, त्यांच्याशी बोलतो पैशाचं आणि पैसे घेऊन येतो मग. हा हा हा, काय करावं आता? राव डोक्याला तर लय टेन्शन आलं. मालकीन बाई तरी पैसे देईल का मला? पण इथं असा विचार करत बसलो तर आपल्याला पैसे कोण देणार आहे का? त्याच्यापेक्षा आहे ना मालकीन बाईकडेच जातो, पैसे मागून घेतो. चला आपण जाऊ आता निघून. मालकीन बाईला जाऊन सांगितलं पाहिजे, बाबा मला पैसे दे म्हणून काय पण करू. काय करावं? मालकिनीकडे तर चाललं पैसे आणा मागायला, पण मालकिनीला जर म्हणलं मालकीनबाई मला पैशाची गरज आहे, मालकीनबाई द्यायला तयार होईल, पैसे द्यायला तयार झाली तर चांगलंच आहे. पण जर मालकीनबाई मला म्हणाली मी जे तुला सांगितलं ते मला दे, तर मी काय करायचं? हा, पण मला पण असं झालंय आता आईसाठी तर पैशाची गरज आहे. काय नाही, आता आईसाठी आहे ना ती करायलाच लागेल. तर मालकीनबाई म्हणली तर म्हणली, करून घेऊ. आता जातो, आता काय करणार आहे? मालकीनबाई तर झोपल्यात. काय नाही, आता उठवलं पाहिजे. मालकीनबाई, हो मालकीनबाई, मालकीनबाई.
तू निघ इथून. कशाला आला तू इथं? मोठ्या तावा तावाने गेला होता ना, स्वतःला काय समजतो रे तू? दीड दमडीचा नोकर तू. निघ इथं, माझ्या बेडवर तुझी यायची हिंमत कशी झाली? पहिला इथून निघ. आजपासून तुला कामावरून काढून टाकले मी. अजिबात इथं राहायचं नाहीये. अरे तुझ्यासाठी काय नाही केलं मी, काय नाही केलं रे मुडद्या. आणि तू आज मला माझ्या भावनांशी तू खेळू राहिला, माझ्या भावना समजून घेऊ नाही राहिला तू. पहिला निघ तू इथून, माझ्या डोळ्यासमोर तू नकोय बरं का, तुला सांगते गोट्या, निघ ना, निघ ना, निघ ना, मर ना तिकडं.
मालकीन बाई, माझा ऐका की मला लय
तुझं ऐकायला मला वेळ नाही, निघ तू इथून पाहिला.
मालकीन बाई, अहो माझ्या आई आजारी आहे हो, दवाखान्यात आहे.
हा का?
हा.
मग तुझ्या आईला काय मी ववाळायला जाऊ का ताट घेऊन आरतीच? हा, मोठा सांगू राहिला माझी आई आजारी आहे. हा, मरू दे ना तुझ्या आई तिकडं, मला काय करायचंय?
असं नका म्हणू मालकीन बाई, मला पैशाची गरज आहे हो.
हा ना?
हा.
मग तुला पैशाची गरज आहे ना, तर तिकडं जे तुला पैसे देईल ना तिकडं जाय तू. इथं माझ्यापाशी कशाला आला गोंडा घोळायला?
मालकीन बाई, द्यावं मला पैसे, प्लीज द्या.
ये बघ, इथं वाकडं तिकडं तोंड करायचं नाही हा, तुला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. तू कधी माझा विचार केला रे? हा मूर्खा कुठला, उठ इकडून.
मालकीन बाई, चुकलं माझं, परत नाही चूक करणार मग मी.
चूक नाही करणार म्हणे.
हा.
बाकीचं मला सांगू नको आता, निघ इकडून. आणि परत माझ्या इथं बेडवरती चढायचं नाही, उतर लवकर.
मालकीन बाई, तुम्ही जे सांगितलं ना ते मी करायला तयार आहे.
काय?
हा, फक्त मला 2 लाखाची गरज आहे.
गोट्या, मी जे सांगितलं ते तू करायला तयार आहे?
हा. हा.
अरे बापरे, गप, रडू नको, गप.
पण मला 2 लाख पाहिजेत मालकीन बाई.
तुझी आई आजारी आहे का?
हा.
बर, गप गप. कशी काय आई आजारी झाली रे?
काय आता बहिणीचा फोन आला होता.
हा.
डॉक्टरनं डायरेक्ट ऑपरेशन करायला सांगितलंय.
अरे बापरे.
डोक्याचं.
हा का?
हा.
आणि नाही केलं तर?
मग मरून जायला आई.
हा का?
हा.
अरे बापरे, नाही नाही, आईला तर वाचवलं पाहिजे ना.
मग नंतर मग मी तयार झालो ना.
हा ना?
हा.
अरे गोट्या, मग तू मला मगाशीच म्हटला असता तर तू एवढा रागा रागाने गेला तुरु तुरु पळून, मग मला किती राग आला असं विचार कर ना तू. हा.
करणार काय, मला पण बुद्धीला पटत नव्हतं, पण आता पैशाची गरज आहे ना.
आता पटतंय ना तुझ्या बुद्धीला? हा.
हा.
आता वेळ आल्यावर कसा आला गोंडा घोळीत माझ्याकडं?
माझी मजबुरी आहे, माझा नाविलाज झाला म्हणून मी आलो परत.
हा ना?
हा.
मग तू त्या गोष्टीला तयार आहे?
आता काय करायचं, तयारच आहे.
मला प्रेम द्यायला तयार आहे ना?
हो.
बरं बरं, ठीक आहे. बरं मग गोट्या.
हा, चला ना मग मालकीन बाई.
हा, करायची सुरुवात?
चला ना मग.
लगेच सुरुवात करायची?
लगेच सुरुवात करायची.
अरे रडू नको ना तू, तुला काय करायचंय, मी तुला 2 लाख रुपये देते ना.
हा.
हा. गप.
नाही रडत.
कशाला रडतोय? आईच्या विलाजासाठी मी देते ना तुला पैसे.
हा.
हं? मी काय एवढी वाईट आहे का? चांगली आहे मी, पण तू माझं काम ऐकलं नाही ना, म्हणून मला ते कस तरी झालं, मग म्हणून मी तुझ्यावर चिडले.
नाही, आता करतो मी.
हा ना?
हा.
गोट्या.
हा.
अरे, हे ब्लँकेट घे ना.
ब्लँकेट घेऊ का?
हा.
लगेच घेतो मालकीनबाई. मालकीनबाई, हे घ्या.
हं. गोट्या.
हा.
अरे, लई छान वाटतं रे बाबा.
छान वाटतंय ना?
अरे, आता काय सांगू, मालक इथं राहत नाही ना, मग मला पण आठवण येते ना मालकाची.
मग मालकीनबाई, मला पैसे द्याल ना?
अरे बाबा, तुला मी पैसे देणार आहे बोलले ना.
हा.
हा.
मग काय नाही, पण बरं वाटतंय ना आता?
हा, एकदम छान वाटतंय. हा, आई ग.
मालकीनबाई.
हा.
खुश ना मग आता?
हा हा.
हा.
हो, एकदम.
तेवढं पैशाचं लक्षात राहू द्या.
हा, खुश केलं रे बाबा तू एकदम. हा, बरं, चल. घाम आला ना?
हा.
<laughs>
मालकीनबाई, तुम्ही खुश झाले ना?
अरे बाबा गोट्या, तू तर मला खुशच करून टाकलं बाबा.
हा.
एवढ्या दिवस मालक इथं नाहीये, त्याची कसरच काढली एकदम तू.
हा. हा ना?
मला वाटत होत गोट्याच्या अंगात काय एवढा पावर नसणार आहे, पण तू तर एकदम बाबा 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 डेंजर आहे एकदम तू.
हा.
माय नवऱ्यापेक्षा जास्त पॉवरफुल आहे.
हा का?
हा.
मग मालकीनबाई, आता तुम्ही खुश झाले ना?
हा. हा.
मग मला 2 लाख रुपये द्या ना.
काय म्हणला?
2 लाख रुपये.
कशाचे?
तुम्ही नाही का मला म्हणलं आता आईला दवाखान्यासाठी 2 लाख रुपये देते म्हणून?
हा ना?
हा.
काय तो काय बापाची पेंड आहे का इडा? हा, मग अशी तुला सांगितलं, म्हणलं मला मालकाचं प्रेम दे, तर मोठा तुरु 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 पळून गेला. आणि आता म्हणून राहिला, मालकीनबाई, माझ्या आईच्या आजारासाठी मला 2 लाख रुपये द्या. तुम्ही जे सांगितलं ते केलं ना मी. केलं तर काय माय उपकार केला का? जेव्हा सांगितलं तेव्हा का नाही केलं? काय रे, बोल ना, आता का मुक्का झाला?
अहो मालकीनबाई, मला वाटलं ना तर तुम्ही असं वागायला म्हणून.
काय वागले रे मी?
हा.
हा, वर थोबड करून बोलू राहिला अजून.
काय वागलं म्हणून काय विचारताय?
मग?
बघा, तुमच्या तर जीवाला काय वाटतंय का? खुशाल 2 लाख रुपये मला द्यायला कबूल केलं म्हणून तर मी केलं ना, मी घाणेरडा वागलो ना. नाही तर मी असं वागलो नसतो कधी.
हा मग? हा हा, तू मोठा हे मला माहितीये.
जाय, मी तुला 2 लाख रुपये देत नसते. काय करायचं ते करून घे.
गरीबाचा तळतळाट घेऊ नका, असं तडफडून मराल, पडून मराल. नवऱ्याचं सुख तर परत आयुष्यात भेटायचं नाही गरीबाचा आशीर्वाद घेतला तर. समजलं का?
अय गोट्या, जास्त चबार चबार करू नको. मला नवऱ्याचं सुख भेटो नाही तर ना भेटो, तू काय मला शाप देऊ राहिला का? हा.
मनापासून शाप देतो तुम्हाला.
हा
हा, देतो नाही देणारच.
अय काय रे वांग्या, लय बोलायला लागला रे तू.
काय?
हा, म्हणजे माझंच मीठ खातो आणि माझ्यावरच वरतंगडी करतो का?
मी आतापर्यंत मालकीन म्हणलो, हा, अरे तुला बोललो नाही, प्रेमानं बोललो चांगलं, तर लय फायदा घ्यायला लागली तू.
हा मग काय फायदा घेतला तुझा? काय लुबाडलं तुला?
हा, मी असा कधी कुणाबरोबर वाईट वागलो नव्हतो, कुणाला पापी नजर केली नव्हती, आणि तुझ्यामुळे मी असा पापी वागलो.
ये बघ, तू नोकर आहे, नोकराच्या पायरी आहे. तुझ्या बीजा म्हणू नको, अरे तुरे मायला करू नको. मालकीन बाई म्हण, मालकीन बाई.
मालकीन बाई कसली मालकीन बाई? गेली खड्ड्यात. तू मालकीन आहे? मालकीन बाई आहे का तू? गेली उडत तू तीन टाइम.
काय गोट्या, तुझी ही हिंमत झाली?
हा. हा.
उडत गेली?
हा, उडत गेली तिकडे मसनात का जाय ना तिकडे गेली तरी.
अरे तू तर आज भलताच बोलायला लागला रे.
हा, तुझा जाळ धूळ सगळा निघू दे तिकडं.
अरे बापरे. अय गोट्या, कोणाशी बोलू राहिला तू?
हा, तुझ्याशी बोलतोय, तुझ्याशी. कळतं का तुला?
हे बघ, मुस्कान झोडी तुझं मुस्कान.
बाई माणूस आहेस म्हणून का बसलो, तर इथं नरड दाबून मारून टाकले असते आताच.
काय केलं असतं रे तू?
इथं नरड दाबलं असतं.
हा, म्हणजे माझं मालकिनीच.
हा. हा, काय तू मालकी नाहीस होय?
हा,
कैदासी नाहीस, कैदासी.
काय रे,
बोलती एक आणि करती एक.
काय बोलले आणि काय केलं नाही रे?
दुसऱ्याला पापाच्या रस्त्याला लावून दिलंस.
हा? तुझ्यासाठी काय केलं नाही आतापर्यंत?
हा, काय केलं, काय केलं?
हा, अरे चांगलं प्रेमाने म्हणत होते, मला नवऱ्याचं प्रेम दे, तर त्या लई तुला भाव आला होता मोठा, गेला तावा तावानी पळून.
तू नको सांगू मला काय.
आणि आता कसा नाक घसू राहिला माय पैसे, मला पैसे दे म्हणून. एक रुपया देणार नाही तुला, एक फुटकी कवडी सुद्धा देणार नाही. जाय निघ इथून. तिकडं तुझ्या आईवर उपचार कर, नाही तर तुझ्या आई तिकडं मरून का जायना, माय काय बापाला तोटा नाही जात.
माझी आई नाही मारणार, मी कुठनं पण भीक मागून पैसे नेईन.
हा
माझी आई नाही मारणार, मी कुठनं पण पैसे नेईन, उपचार करीन आईला.
हा, जाय ना मग, कशाला बोलू राहिला इथं?
पण तुमची आई जर मेली ना तर मौतीला कोण भेटणार नाही.
होय,
हा, आई आई तू जेवढी मला हाल करलंस ना तेवढं तुला पण भोगावं लागेल पापाचं फळ.
माझ्या आईची मौत काढू राहिला का रे?
आ, तुझी पण मौत निघली तरी मला घेणं देणं नाही.
लाज माझी काय रे म्हणजे?
हा, तुझं तर जळ ना धूर संग निघ, राख रांगोळी व्हावी.
ये बघ, नीट राय हा, शिस्तीत राय. म्हणजे तू काय बोट गुट्टी मोडून मला शिसारा देऊ राहिला का रे?
हा, तुला तुला देव पण फाडकीशन बरा उचलत नाही तुला.
या बाय, तू निघ रे, तुझं तर आता लय झालं. हा काय पहिले इथून निघायचं,
नाही नाही, मी चाललोच आहे. मी तर चाललोच आहे इथनं.
लगेच निघायचं माझ्या.
पहिला माझा पगार टाक, चाल चाललो मी. ठीक आहे, तुझं तुला टावेल बी घे, ती टोपी घे, मला नकोच ती, दे मला माझा पगार टाक, चाललो मी.
ए, कसला पगार आहे तुझा?
बरं काय, माझा 6 महिन्याचा पगार राहिलाय ना, तो टाक पहिला, चाललो मी.
हा ना, तुझा 6 महिन्याचा पगार बी देत नसते आता मी, आणि तुला आहे ना 1 रुपया सुद्धा देत नसते.
हा,
जाय तू निघ आता इथून. माझी मौत काढू राहिला का माझ्या आई?
तुझं वाटुळ हो, गुंडगुळ हो तुझं.
हे बघ, तुझे हे हात आहे ना, हे हात हे असे तोडून टाकेल मी, तेवढी हिंमत आहे माझ्यामध्ये. पण मी काय विचार करू राहिले,
तुझ्यात काय हिंमत आहे का बस? देवाला पण कळत नाही का, हिला आत्ताच उचलावी. नको देऊ ते ना, तुझ्या मौतीला ठेव पैसे, माझ्या 6 महिन्याचा पगार देऊ नको, त्यानेच मौत करून घे.
अरे हा, जाय जाय, नको लय बोलू, जाय आता पाहू कसा आईला नीट करतो तू.
तुझं वाटुळ हो, देव वाटुळ.
आता तू निघ ना, कशाला उभा राहिला इथं?
अय मालकीन बाई, बरं काय, माझ्या आईला नको तू काय बोलू. माझ्या आईचा आहे ना, मी कसा पण कुठनं पण पैसे आणीन, उपचार करीन, नीट करीन.
हा ना, मग जाय ना, कशाला थांबला इथं माझ्या घरामध्ये?
हा नाही चाललाय मी, बरं का, पण तुला आहे ना, तुला तर देव तो खिड पाडून मारेल ते मारेल.
किडे पाडून?
हा, आणि तुला कधी आहे ना आयुष्यात नवऱ्याचं सुख भेटणार नाही. तो नवरा सुद्धा तुझ्याजवळ कधी नांदणार नाही, तो तिकडेच राहील आणि चांगला राहील. मी फोन करेन त्याला इथनं गेल्यावर.
हा फोन करे,
हा, तुझं वाटूळ हो, मुर्दा बसला तुझा. टवळ्या बाईच्या नादाला लागू नको म्हणे मी तर.
मी टवळी, मी टवळी का?
मग काय, मग काय,
अरे माझा नवरा मी बघून घेईल.
तुझा नवरा तो तर तुला सांभाळणार पण नाही बघ. तू माझा गरीबाचा आहे ना, तो आत्मा झुरवलायस, तेवढा तळतळ तुला लागल.
एवढी हिंमत तुझी मला बोलायची मालकिनीला?
हा मग, हा मालकीन मग गेली मालकीन उडत.
अरे तू शेवटी माझ्याकडेच नाक घशीत येणार आहे.
मी नाही येणार.
दीड दमडीचा नोकर तू आणि मला बोलू राहिला. अरे तू ना कुत्र्यावानी हाल होतील बाहेर गेल्यावर, तुला कुत्र्याला किंमत राहील पण तुला राहणार नाही. कुणी 1 रुपया सुद्धा तुला देणार नाही.
मला कष्ट करायची ताकद आहे माझ्यात, तुझ्यात काय आहे तवा?
जाय, ताकद आहे इकडं कशाला? ये बघ, तुला अजून बी शिस्ती सांगते, मला बोलायचं नाही हा, नाही तर तुला माहित नाही मी काय नीट करीन.
हा अरे टवळे बाबाने जा तिकडे.
टवळे भवानी, अरे बापरे बापरे, काय हा गोटे हं? शिव्या देऊन गेला मला टवळे भवानी. हा म्हणजे माझंच खाऊन माझ्यावरच उलाटला. अरे वा, अरे तू जात कुठं रे? शेवटी माझ्याकडेच नाक घशीत कधी ना कधी येशील ना, तेव्हा तुझ्याकडे मी बघून घेईल रे. हा म्हण मला पैसे द्या, तुला पैसे द्यायला का माय का डोक्यात पाणी झालं का, किडे पडले का? मूर्ख कुठला. हा मला सुनून गेला, मला शिसरात देऊन गेला, मला म्हणतो किडे पडून मरशाल तुम्ही. अरे मला नाही किडे पडणार, तुलाच पडतील रे कुत्तारड्या वानाच्या. हा जाय जाय निघ, परत जर माझ्या दारात आला ना तर याच्या ना ते पाय ते तोडूनच टाकीते मी आता.
असं मला टेन्शन झालं ना, असा संताप झाला ना, आता असं वाटू राहिले ना, सगळं या मालकामुळं हो राहिलं. याच्यामुळं मला अशा दीड दमडीच्या माणसांसोबत राहायला लागू राहिलं आणि यांच्या पुढं पुढं करायला लागू राहिलं. थांब, आता आहे ना थोडा आराम करते आणि डायरेक्ट मालकाकडेच जाते. आता इथं राहतच नाही मी. हा.